नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा सोलापूर कांदा बाजार भाव आपण बघणार आहे. आज दिनांक 2/9/2024. आजचा कांदा बाजार भाव या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलेला आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याचा पण लिलाव होतोय आणि आता पांढरा कांदा पण मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. कालच्या मार्केटमध्ये 5000च्या वरतीपर्यंत पांढरा कांदा विकला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती आठवड्यातून 2 ते 3 वेळेस आपण लाईव्ह सेशन करत असतो. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना डायरेक्ट जो लिलावामधला लाईव्ह लिलाव होतो ते डायरेक्ट आपल्या मोबाईलमध्ये बघायला भेटतो. तर त्याकरिता तुम्हाला विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूया आजचा कांदा बाजारभाव पुढील प्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे मात्र 60 गाड्याची आवक आहे. या आवकमुळे कांदा बाजार भावामध्ये 200 रुपयांनी वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुपर गोळा कांदा 4300 ते 4500 रुपयेपर्यंत आज विकला गेलेला आहे आणि गोलटी कांदा 4100 ते 4400 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे आणि चिंगळी कांदा 3000 ते 3500 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती आवर्जून सबस्क्राईब करून घ्या आणि साईडचा जो बेल आयकॉन बटन आहे त्याला पण प्रेस करून घ्या. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.